श्रावण मासानिमित्त आज मोहन वनखंडे सर यांच्या विशेष प्रयत्नातून शिखर शिंगणापूर व श्री क्षेत्र गोंदवले तीर्थयात्रेकरिता बेडगेतून तीनशेहून अधिक महिला दर्शनासाठी रवाना झाल्या आहेत या उपक्रमामुळे वनखंडे सरांचे कौतुक होत आहे आपल्या गावातून आणि समाजिकार आभारी आहे सर्व माता भगिनी ज्या आज आपल्या मिरज विधानसभा क्षेत्राचे एक कर्तव्यदक्ष दाडशी नेतृत्व माननीय श्री मोहन सर यांच्या सौजन्याने आज आमच्या माता भगिनींसाठी श्री क्षेत्र गोंदवलीकर महाराज व श्री शी श्री क्षेत्र श्रीठा शिंगणापूर अशी जी एक दर्शनासाठी तुमच्या यासाठी एक तुमच्या लाडक्या भावानं आपल्या माता भगिनींसाठी एक संधी एक उपलब्ध करून दिल्या आहेत यासाठी उपस्थित जमलेल्या सर्वांचं सा मोहनराव वनकंडी सर किंवा ज्यांच्या वतीनं मी पहिला सर स्वागत करतो आदरणीय मोहनराव वनकटी सर गेले पंधरा वाजता मेरज विधानसभा क्षेत्रात काम करतात आपल्या सर्व माता भगिनींसाठी त्यांच्या आईची एक इच्छा होती की वर्षातून एकदा का आपल्या बे मिरज विधानसभा क्षेत्रातील माता भगिनींना गोंधवलीकर महाराज दर्शन असू दे शिखर शिखरपूर त्यांचं कुस्वामे तिचं दर्शन असू दे असं त्यांची एक इच्छा होती त्या इच्छे पूर्ण करण्यासाठी आदरणीय सरांनी आपल्या घरातील फक्त माता भगिनींचं दर्शन घेऊन आलं म्हणजे सगळं झालं असं समजून इतर बेडगेतील सर्व समाजातील माता भगिनींसाठी दर्शनाची एक संधी उपलब्ध करून दिली आहे त्याबद्दल मी बेडगावच्या वतीनं आदरणीय सरांचं आ आभार व्यक्त करतो आणि हे आमच्या गावातील माता बहिणींसाठी जे संधी उपलब्ध त्याबद्दल गावच्या वतीने एक आभार व्यक्त करून आझादी सरांना बोलण्याची मी त्यांना विनंती करतो